भाऊ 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 समोर, भाऊ भाऊ समोर बोला.
हे बघा, समृद्धी महामार्ग होत असताना लोकांनी अशीच बोटं तोडत टाकली आणि सगळ्यांनी विरोध केला. आज समृद्धी महामार्ग झाला. आज नागपूरपासून मुंबईपर्यंत झाल्यामुळे आज मराठवाडा असेल, आपला ठाणा भाग असेल किंवा अखंड बऱ्यापैकी महाराष्ट्राचा भाग जो दुर्गम भाग आज तो रस्ता झाल्यामुळे आज देशातल्या परदेशातल्या इंडस्ट्री आले. आज आम्हाला तरुणांना रोजगार निर्माण झाला आणि त्या धर्तीवरती हा शक्ती मार्ग, भक्ती मार्ग नागपूरपासून गोवा रोड जोडल्यामुळे बाहेर दिल्लीपासून जे मोठमोठे मोठमोठे कंटेनर गाड्या, मोठमोठे उद्योगधंदे यासाठी एक वाव मिळाला. आमच्या भागाचा विकास अजिबात झालेला नाहीये. आमच्याकडे साधा आजपर्यंत एक ॲम्ब्युलन्स पण कुठल्या नेत्याने विचार नाही केला. त्या नेत्यांनी फक्त पाकिट संस्कृतीच केली आणि तिथंच त्यांनी फक्त लोकांना पैसे थोडे दिले. आणि आपला हा आंदोलन नाही की मोर्चा नाही, हे आपला महाराष्ट्र शासनाच्या समर्थनात आम्हाला विकास व्हावा, आम्हाला रस्ता हवा आणि रस्त्याच्या माध्यमातून आमच्या तरुणांना एक रोजगार निर्माण व्हावा, आमच्या शालेय चांगल्या चांगल्या शाळा यावा, चांगल्या सैनिक शाळा याव्यात, चांगले हॉस्पिटल यावेत, चांगला रोजगार कंपन्या यावेत आणि आम्हाला पर्यटन म्हटलं चंदगड आजरा गडहिंग्लजमधला एक पर्यटन मोठा वाव आहे आणि उपराजधानी बेळगाव बाजूला आहे. आज ती राजधानी एक विकसित झाली, गोवा एक तासावरती विकसित झाला आणि देशामध्ये पहिल्यांदा हे आपण लक्ष वेधू इच्छितो की सहा एअरपोर्ट एक तासापासून दोन तासामध्ये सहा एअरपोर्ट महाराष्ट्रात नाही, देशामध्ये कुठेच नाहीत. आणि एकदा हा रस्ता झाल्यानंतर आम्हाला मागे वळून बघायची गरज नाही असं मी मुख्यमंत्री साहेबांना आदरपूर्वक सगळं समजून सांगितलं आणि त्यांनी माझ्या विनंतीला मान दिला आणि आपण शिवाजी करू म्हणजे आग्रहाची भूमिका होती. आणि ही माझी एकट्याची नाही, आमच्या मतदारसंघातली ज्या मला पंच्याऐंशी हजार मला मतदान करून माझ्या शेतकरी माझ्या कुटुंबाने मला जे मला एक संधी दिली अपक्ष म्हणून, त्या दृष्टीने सगळ्यांचा विचार घेऊन काल आम्ही बैठक घेऊन सगळ्यांचं म्हणणं ऐकून घेऊन आपण करतोय. आणि हे करत असतेवेळी सर्व शेतकरी बांधवांना विश्वासात घेऊन त्यांची जमीन चार रोड असेल तर आमचा चितळे वाटंगी, आजरा आजरा चितळे वाटंगी, त्यानंतर आपला शिरगाव, शिरगाव टू जांभरे, जांभऱ्यातून पारगड, आपल्या गडहिंग्लज भागामध्ये विषय येत नाही तरी सुद्धा ह्या माध्यमातून पर्यटन काय असतो, विकास काय असतो ते आपल्याला दाखवायचे पाच गड किल्ले आहेत आणि बऱ्याच प्रमाणात आम्ही खूप आशावादी आहोत की आम्हाला कमीत कमी आणि जास्तीत जास्त इंडस्ट्री येणार आणि कुणाला त्रास होणार नाही. आणि विरोधकांचा
भाऊ, हा शेतकऱ्यांचा मोर्चा की भाजपचा मोर्चा असा प्रश्न या निमित्तानं पडतो.
हा सर्व शेतकरी बांधवांचा मोर्चा आहे, भारतीय जनता पक्ष कार्यकर्त्यांचा मोर्चा आहे आणि सगळं जनसामान्य, सर्व शेतकरी बांधव सगळे आज आमची कॉलेजची मुलं यायला शाळेत, त्यांना पण माहिती आहे की आपल्याला काय विकास आपल्याला झाला नाही. जिल्ह्याचे नेते जिल्ह्याचे बघितले, त्याच्याबद्दल बोलणं योग्य नाही वाटणार आणि विरोध म्हणून सर्व विरोध करायचा. जेव्हा रस्ता होईल ना तर त्यावेळेला तुम्ही स्वतः बघा की ते तोड तेच बोट तोंडात बोट घालतील की आपलं काय.
विधान परिषद तुमचे सहकारी सतेज पाटील त्याला विरोध करतायत, राजू शेट्टी विरोध करतायत.
बघा, राजेश सतेज पाटील साहेब आमचे काँग्रेसचे नेते आहेत, आज ते विरोध म्हणून विरोध करणार, त्यांचा एवढं काय मनावर घेऊ नका. त्यांना पण एका विकास हवा आहे, ते आमच्यासोबत विकाससोबत नक्कीच आम्हाला त्यांचं आमचं अभिनंदन करतील आणि नक्कीच महाशासनाचे अभिनंदन करतील, एवढा मला विश्वास आहे त्यांच्याबद्दल.
तर महामार्ग इथून जात नाहीये, मग समर्थन कशासाठी?
मुख्यमंत्र्यांना
कुठलं महामार्ग
हा हा जो महामार्ग आहे तो आपल्या मतदारसंघातून खरं तर जात नाहीये.
म्हणजे प्रॅक्टिकली ते शक्य होत नाहीये.
नाही, आजऱ्यापर्यंत येतोय. आजऱ्यातून वरिष्ठ मोठ्या नेत्यांनी हा आजऱ्यातून डायरेक्ट कोकणात फिरवला होता. मी आग्र्याची भूमिका मांडली, मी आग्र्याचं म्हणणं मांडलं, आमच्या विनंतीला मी सांगितलं आमच्या विकास जर व्हायचा असेल तर हा आम्हाला मार्ग पाहिजे, आम्ही आग्रह केला आणि मग सर्व शेतकरी बांधवांना, आमच्या सर्व सहकार्यांना, कार्यकर्त्यांना, आमच्या सर्व नेत्यांना विश्वास घेऊन आदरणीय आमचे नेते परमानंद पाटील साहेब असतील, आमच्या नेत्या नेसेकताई असतील आणि सगळ्याच नेत्यांना, पक्षाच्या सगळ्या कार्यकर्त्या नेत्यांना घेऊन एक दिवसात भूमिका मांडली की आपलं व्हावं आणि सर्वांना विरोध असा कुठेच काही नाही. आम्हाला सर्वांना विकास हवा आहे, आम्हाला राजकारण नको आहे. हे राजकारण करतात, आपला विकासाच्या मुद्दे आम्हाला पुढे जायचं.
मुख्य मुख्यमंत्र्यांना
राजू शेट्टींनी म्हटलंय की कुठल्याही परिस्थितीत हा मार्ग होऊ देणार नाही.
कोण राजू शेट्टी? राजू शेट्टी एक काळ होता, आज त्यांचे सहकारी त्यांच्यासोबत आहेत का? एक तरी होता का? आज राजू शेट्टीने आपल्या मतदारसंघामध्ये त्यांचे कार्यकर्ते इलेक्शनला कोणाच्या सोबत होते? कारखानदाराबरोबर होते, कारखानदार होते. त्यांच्या मी भेटी घेतले तेव्हा ते विरोध मराबद्दल बोलले, त्याच्याबद्दल काय बोलणार, ते काय बोलू शकतील? एक काळ त्यांचा होता. आज त्यांचे सर्व शेतकरी शेतक सहकारी सोडून गेले. का सोडून गेले? की त्यांचा हाच व्यवहार आहे ना. आणि आताची परिस्थिती काय झाली आहे नेत्यांची, एक हाना खरं नेता म्हणा अशी परिस्थिती आली. आणि मी अपक्ष म्हणून लोकांनी मला जनतेने निवडून दिले, आज त्यांचा अधिकार आहे, त्यांना विचारून मी सर्व हे करतोय. मी माझ्या एकट्या मनाचा मी मनाने करत नाही.
मुख्यमंत्र्यांना खुश ठेवण्यासाठी आपण समर्थन करता अशा पद्धतीची टीका देखील तुमच्यावर होते.
नाही, हा खुश करायचा विषय नाही. आम्ही उलटा त्यांना, आमच्यामुळे त्यांना त्रास होतोय, आमच्यामुळे त्यांना वेदना होतात. कारण मी आग्र्याची भूमिका, हा रस्ता आजऱ्यातून डायरेक्ट आपल्या रूटच चेंज होता. आम्ही रूट चेंज करून चंदगड विधानसभेमधून जावं आणि आमचा विकास व्हावा हा दृष्टिकोन समजून घेतल्यानंतर हा मार्ग त्यांनी सगळ्या समितीला सांगितलं की बाबा विचारात घ्या आणि हा रूट आपला करायचा आहे, आपल्याला व्हायला गरजेचं.
शेवटचा शेवटचा प्रश्न, दोन दिवसापूर्वी गडहिंग्लजमध्ये विरोधात आंदोलन झालं, त्यामध्ये माजी आमदार देखील होते. दुसरीकडे भाजपचे जे जिल्ह्यातील जे पदाधिकारी आहेत, नेते आहेत, ते देखील त्या आंदोलनात सहभागी.
नाही नाही त्यांना कोण आमचा भाजपचा कुठला पदाधिकारी स्वाभिमानी आहेत, ह्या नेत्यांचा त्यांचं पर्यटन झालंय. कुठला नेता आला की वाड्यावरती बोलवा, चहा पाणी करा, मग त्यांचं पर्यटन झाला, त्यांचा त्यांचा विकास झाला तेवढंच असते. आणि भाजपचा आमचा कोणी नेता नाहीये. भाजपचे नेते जे पक्षाला मानतात राहतात, असे डबल ढोलकी नेते आम्ही पाळत नाही. हे पॉकेटवाले संस्कृती नेते आहेत. आज त्यांना तुमच्याबद्दल यांच्याबद्दल आपण बोलणं योग्य नाही, त्यांचं नाव घेणं पण योग्य नाही. याच्यासाठी आपल्याला.